का बसा आताशी कॅमेरामॅन उठले आहेत. कॅमेरामॅन आता कॅमेरा घेऊन आले तर तर आज येळ आमुषा आहे.
हो बारा वाजलेत का
येळ आमुषाचं काय काय चालू आहे सासूना तिकडे बघू द्या शिक मला अशी. ए आये. आयो!
काय रे
इकडे बोल.
नमस्कार मंडळीनो तुम्हाला <clears throat> नवीन वर्षाची येळ अमावस्याची हार्दिक हार्दिक शुभेच्छा धन्यवाद बोला
मालकीन आज अं, वर्षाच्या काठी आज येळ अमावस्या असते या.
हो असते की मग काय झालं?
हा? सुंदर आज येळ अमावस्या म्हणजे एक शेतीला लय मोठ्या मा मानापानाचा मान असतोय शेती आज पुजावी लागते हा?
असतोय की करावंच लागतंय हो
आणि त्याला जे एक इकडे बघा एवढे एवढे गाडग बघा कुठेतरी विकत घ्या म्हणजे शेतीमध्ये लाकूड राहून त्या गाडग्यावर माणसाचा चेहरा काढावा लागतोय पहिले सवाल ही आणि स्वयंपाक पाच पकवान असतोय म्हण येळ अमावस्याला
हा. बर हा. असतंय की मग मालक दिसना काय कसं कसं मांडलंय करायला ती वरण टाकलंय तिकडं सुनानं इथं दोन लिटर दूध तापत आहे कढी केली ही आंबील हाय आता चपात्या व्हायल्यात अजून आता बेसन शिजवून बेसनाच्या वड्या व्हायच्यात
हा. हा हा हे बघा. माझा आहे का मी
जिरा राईस करायचा
अजून जिरा राईस व्हायचाय बटाट्याची मोकळी भाजी व्हायची
चटी घालतो.
हा आ फक्त लय मान काय असतोय ह्या का मी सांगतो कढी आंबील आणि वड्याचा आणि घुगऱ्या ही आपल्या वर्षाच्या काठी हा?
अजून काय काय भात राहिलाय करायचा हो. परंपरा आहे. हे परंपरा चलती एवढी
परंपरा ही आपली जुनी चलते.
आणि नाना भात पण असतंय की.
भात बी असतोय पण एक मान म्हणलं तर आज ये- येळ अमावस्याचा हा
भात असतोय पण एक मान म्हणलं आंबील घुगरी. फळ मुटका नैवेद्य आणि ही एवढ्या दोन तीन नारळ नारळ अगरबत्ती
हम्म. दोन नारळ आणा. एक एक जमिनीला एक नारळ असतंय एक तिथं आपल्याला मसोबाला दरवर्षी सारखा असा नियम हो हुडकू देऊ नका हा आणि जरा
नाना
नाही नाही.
क- इकडे बघा काय कढी जर बनवा मालकीन तुमच्या हातची अशी कढी खावटती आंबील आंबील तर खरंय मला एक तांबे प्यायला लागतोय बरं काय हा आणि तिकडे सासा सुना आल्यात का त्यांना नाही का बोलवलं आज का आवताना दिलं नाही का आणि जरा त्यांच्यापासून जरा कढी आंबील जरा सावध मध्ये ठेवा हा.
हा. हे काय केली कढी बघा. बर बर करू की बोलविलंय की
माणसं हा चार माणसं आज
खाऊ द्या की काय खायचंय ते काय पोटाच्या वरी तर बांधायच्या नाही तर पोटालाच खातेल की
नाही पण सगळ्याला पुरावं. आज चार माणसं रानात येणारे जाणारे पाहुणा रावळा कुणी बी शेतकरी संघटना कोण बी असा गोरगरीब येत असते रानात सगळ्याला आनंदानं जीव घालावा
हो नाना.
हो हो
लागतंय आणि काय ग बोल
सरपण आणून द्या की तिथं बाहेर चुलीवर वरण घातलं या
ते काय सरपण आहे तुला तिथं किती मोठं आहे की सरपण मग जळू दे का आणि आणायल की जा की मग जाऊन घेऊन
हा अर्ध जळालं की पाण्याला मग आता त्याच्यावर वरण घातलं की ते शिजाय पाहिजे की लवकर
आणतेल आणतेल जाऊन
या जाऊन जा याचा घेऊन तिथं लय मोठा ढीग लावलाय याचा घेऊन दोन चार लाख नाही मालकाला सांग तुझ्या म्हणा सरपण आणा जाऊन
मालक
नानाचं खटकन उत्तर उत्तर दिलं रे तुझ्याला.
मालक.
जा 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 मोठे मोठे एकदा
मग काय करतील आता?
धर माय.
द्या आणून मला तिथं
नाही जात मी मला सकाळ सकाळ रडविलंय तुम्ही.
मला बी रडवले मला म्हणतात बॅटरीच नेलीस मी नेली बी नाही तरी मला बॅटरीच नेलीस मला मारायची उरले होते ना मी म्हणते ना ना
बरं जाऊ द्या
ए ते
नाही ना नाही
तुमचं हे आमच्या इथं मग
आंबील कशी केली सांग.
हे काय ह्याला का नाही सगळं कच्च सामान टाकीत असतात बरं का. आता हे ज्वारीचं पीठ शिजवून घेतलंय. ह्याच्यात अं, मीठ लसूण कोथिंबीर पुन्हा हिरवी मिरची त्यात लसूण टाकून ह्याच्यात टाकलंय. पुन्हा हे परत आता जिरी टाकली. आणि आता त्याच्यात ही ज्वारीचं पीठ टाकायला लागले.
जिरी कशी टाकायची सांग की.
ज्वारीचं पीठ कशामुळे टाकायचं?
ते आ- असते आ- आंबील हा ज्वारीचा पिठाचा तर खरा मान असतोय आंबिलीला आणि किती आंबील
ही ज्वारीचं पीठ आळून येत असते ही आंबील करायला मानच असतोय ज्वारीच्या पिठाचा. हे. हा.
आंबी लिहिला
प्यावी
हा.
आंबी लिहिला
हो.
हा आंबील आंबील म्हणते तिला आंबील. तिचं नाव सुंदर आंबील ठेवलेलं आहे देवानं. आंबील आणि कडी.
अरे किती काय काय लावलंय करायला किती काय काय नाही.
हा आज बघा आज ही ज्या मला त्या हातची कडीनं आंबील पिऊन फुरक्या गणे ठसका नाही लागला तर माझं नाव शिवानाडे म्हणू नका मला.
पुन्हा ए पुन्हा तिथं रेशमा डीजे लावून गाणं कोणतं लावायचं पुन्हा?
म्हणजे तुम्ही चांगलं म्हणायला लागला वाईट म्हणायला
हा.
दोघट
दो घुट दो
आंबील
दो घोट
घुट मुझे भी पिला दे शराबी दे फिर होता है क्या?
हा आज आज गाणं.
आणि नाना कसे करतात मामा?
ए हा.
नाना कसे बघतात माहिती का?
आंबील.
आव- आवाज बंद करतात का कोला आवाज येऊ नये म्हणून. आणि नुसती ती बाई नाचायलेली बघत आहेत अशी. माहिती का?
आंबील फक्त आंबील
आणि पुन्हा अशी अशी करतात नाना माहिती का?
अगं नाही ग त्यातला माणूस नाही. लय एका तत्वाचा माणूस आहे ती.
हं, म्हणून ना दो गोड गाणं बघतात.
तुम्हाला वाटतंय असं?
मग
अगं ती देव एकीकडं आणि माणूस एकीकडं
दुसरी का
अगं
अरे
आहे खरं जर घुसलं तर.
हाय ग पण आता ते गाणंच तसं आहे तर नानाची तरी काय चुकी
त्या
मला का नाही
आहे?
गोष्टीतला माणूसच नाही ते.
ए रेशमे मला का नाही मला जसं क- मी आमच्या गण्यावानी होतो तेव्हापासूनच मला हिरू हिरून विचार साऱ्या पिक्चर मधले विचार तमासगिराचे
ते बघून बघून बसलेला माणूस आहे. बघ.
बरं तुम्ही खरं खरं सांगायचं तुमच्या बायकोला माई इली तुम्ही त्या दिवशी ते गाणं बघितलंय का नाही?
नाव विचार हा मग मग
मयाचा नाही. मी
बघितलंय का नाही एवढं सांगायचं?
बघतोय ना बघतोय ना मग
हा.
मी का नाही मयाबद्दल बोलत नाही.
हा
एक त्यांची बुद्ध्या की त्यांची वागणूक त्यांची
आताच लावलं होतं मी
बुद्या नसू दे पण गाणं आवडत असेल ना त्यांना.
राहणूक. आता ते बघितलेले आहेत आवडत्यात म्हणून ते बघत्यात.
आज तू पन्नास वर्षातला पिक्चर लावायचा आणि मला निश्चय माहिती ही नाना हिरो हिरो कोण आहेत मी नाही तुला नाव सांगितलं आपण तुझ्या टांगा खालून बी जायचं नाही. मी
हं.
हा जायचं नाही टांगा खालून बी जायचं नाही
गाण्यावानी होतो तेव्हा हा.
कोण जाईल
आहे का बाय तुम्ही काय बघा कोण बघितलं का बाय काय शूटिंग केली
ए बरं ते राहू दे इथं काय काय क- करायचं राहिलं सांगायचं राहिलं का नाही?
बरं काय भांडायचं राह
आता लय राहिले अजून करायचं बकड राहिले.
हा.
हे बघ आता चटण्या झाल्यात. आता थोडे निविद करायचे फळबुटका करायचा आहे पुन्हा घुगऱ्या घालायच्या पुन्हा अजून बटाट्याची मोकळी भाजी व्हायची वरण व्हायचंय भात
हे वांग्या बटाट्याची भाजी करायची.
वड्या व्हायच्यात आणि खीर
व्हायचाय वड्या व्हायच्यात अजून रानात गेल्यावर किरसी जायची.
हा
मेन पॉइंट खीर
मेन पॉइंट तर खिरीचा मान आहे. मग बघा.
ही म्हणली होती की भूतवानी तोंडाची सकाळी मी पहाटे चार वाजता उठते.
मी का
आणि मी गेले उठवायला.
ए
बसून बसून उठाय उठवाय गेले.
तुम्हाला काय झालं मग उठवायला
ए ए तुमचं सगळं खरं राहू द्या साखर ह्या का?
आणि बाई काकू मी झोपेतच म्हणते ते मामी चार वाजता येणार आहे कशा आल्या नाही सहा वाजलेत कशा नाही आल्या?
माझा ऐका दाखवा तुम्ही ए आज मान कायचा असतोय खीरला साखराचा
हा, हे पाणी होत मला.
पण मी उठून आल्याची कुणी उठलाव का
नसतोय खरे का बर काय
अहो गुळ आणलाय मालक
आ माझी वाटच
आज गुळाचा मान
एवढा.
बघत बसलाव की
हा गुळाशिवाय खीर खरी खायला रानात टेस्ट येत नाही साखर टाकायची नाही.
गुळ आणलाय एवढा. होत नाही. अहो, गुळाला बी बकळ सामान आणलंय.
हा आणि तुम्हाला गुळावर भात मग भातावर
खिरीला बी इलायची बडीशेप पुन्हा ती काय ग असतंय?
हम्म
काजू बदाम मनुके सुंटच नाही आणलेली लेकरायला
काजू बदाम.
माय का मामी खरं आज त्या रानात गाणे लावून नाचायचं किती
अं, नाही आणले का? अगं सांगितले होते की.
अग सुट आहे की काय तरी आपल्या भरण्याने होते की सुटी लय
मजा येईल
हाय वाटतं घरात.
मोठ्या सूट लय मोठी मी बघितलेली आहे की. सूट बडीशेप
सुट नाही वा.
सुंट.
लय गट करू नको ती पातळ कर म्हणजे असं प्यायला मजा येते.
सुंट म्हणते हो की.
त्यात थोडा बर्फ टाकून घ्या.
आणि लोकायला सांगा या म्हणावा.
हा
हा बर्फ थंड राहते.
बर्फ
गार राहण्यासाठी
बर का लोकायला तुमच्या हिडिओ मधून सांगा या म्हणायचं आमच्या आज घरी मस्त आंबील घुगऱ्या कढी प्यायला.
खरं आहे का नाही बी काही खाणं खाल्लं अन्नाचं पण आंबील प्यायला मान असतो आज येळा मुशाचा
पण तो आंबील प्यायला या म्हणावा. मान असतो. आणि माझी म्हणावा हातची आंबील पिऊन या म्हणावा बघा हा
आणि पुन्हा ह्या वर्षीची येळ आमाशा आपली कशी व्हायची माहिती आहे का?
हा.
ती बी आपापल्या रानामध्ये.
आपल्या रानात दहा किती नुसत्या बिया भरणाला दहा हजार रुपये खर्च केलाय वागा.
अगं देत असतंय.
पाळी नांगरण डोंगरण ही तर व्हायलच.
हे बघ आज शेत आपण शेतकरी संघटना कसं असतंय एक एकर रान गेलं तरी त्याला खुमास नसतोय पण एक एक कोपरं पिकलं तर ती तेवढी भरती करते.
नुसतं बिया भरणाला दहा हजार रुपये घालवले.
आहे का माहीत? ह्याला म्हणतेत काय शेती. पण त्याला बी मेहनत करावी लागते.
मग मेहनतीशिवाय फळ असतंय का त्याला?
स्वतःच्या अंगावरलं दागदागिने इकून बी भरण करणं आणणं आणि त्याला शेती त्याला पाणी देणं.
गाळ्याची वटी भरणं महत्वाचं असतं.
हा त्याला म्हणते शेती
काळ्या आईची वटी भरली तर ती तुमची वटी भरती.
वटी भरते
होय वटी भरी. आता त्याच्यात नाहीच तुम्ही काय बघितलं तर तुम्हाला काय येईल काय रडू रडू बी आजार असते काय आहे माझी मेहनत करीना शेतकरी मालक काय करीना आणि कसं मी पिकू कुठून धान्य माझ्या येईल उगवल ह्याच्यातलं तण काही येचणं खुरपण टुरपण कोळपण करावं लागतंय तेव्हा मग शेतकऱ्याला काळी माती काळी माय पावन होत असती.
ती घे इकडं ए ती घे मीठ लसणाचं घे ठेवू काय देती.
मग ती काय म्हणती अरे सगळं गेलं तर जाऊ दे एका कोपऱ्यामध्ये तू सालभर खाशील. काय म्हणती असा तिचा एक वचन आहे त्या काळ्या मायचं तुमची सारी जमीन जाईल पण एका तरी काय होय नको कुठेतरी कोपऱ्याला भरपूर त्याच्यात धन टाकून जात असती.
आशीर्वाद देते ती
बघा एवढं सांगून मी माझ्या मार्गाला लागतो आता हं?
हं, जावा तुम्ही जारा नाही जावा आता.
लागा लागा
एवढं बोलून मी माझे भाषण संपवत.
मालकी आंबील आणि कढी जर वाईट झाली ना बाबा की दंड्या तिथं घेणं आणि बाडगाड बघून टाकणं.
बोला बर बर बर
तुमच्या पुन्हा रिटर्न
हा हा.
रडेच
रिटर्न
हेच हसत जाऊ नको बघ पुन्हा आधी काय म्हणते तर राग राग बोलतात ना ना
नानावरच पडतोय पण नाना उगाच हवेत गोळ्या आणून रिकामे होते
रिटर्न रिटर्न नानाला मला सकाळ रडविले ह्याचा बदला हं, निघणार हं.
निघणार माझी निघणार नाना म्हणून हा. आई ध्यानात ठेवते आता दम खाऊन असते आईकडे सगळं.
हा आता काय काय केलं आणि काय काय राहिले?
हे बघ आता का नाही
आता आला झोपेतून उठून आणि काय काय केलंय आणि काय काय राहिलं म्हणून विचारायला का अजून.
अग अरे लेकर कुठे गे
हे बघ आता काय हे नुसतं दूध
शाळेत
गजा.
तापवून घेतलंय कढी करून घेतली आंबील करून घेतली आता वरण टाकलंय शिजाय चपात्या होत आल्या आता मला फळमुटका नैवेद्य करायचे हा.
गजा नकोशी लहान आहे.
लय सामान आहे अजून करायचं रे बक
हं, आता इथं सगळे एकदा शेतच करून घ्या आणि तिथं फक्त नुसती खीर आणि वरणाला फोडणी द्यायची.
हा. खीर तिथं बर
हां पूजा करायची माणसं जीव घालायचे.
म्हणजे काय नाही तर खीर करायचे आपले आपले हिडू सगळ्याच्या पाण्यात लेकर बसवून काढायचे आपल्या नावडीवर कडे
बर तसं करतो
गेली माझी चपाती कर कर
तुझ्या तुझ्या ह्याला टाकाय त्याच्या ह्याला टाकलेलं आहे तुझ्या ह्याला सगळे.
आणि हे सगळं मी केलंय ह्या उगा आता बसल्यात हा.
हा हे सगळं माझ्या नातीनं केलंय बर का हे.
बया
हे सगळं मी केलंय आता बसल्यात उगा दाखवायल्यात हाय का नाही मामी
रात हो रात्रीच्या बारा वाजल्यापासून मा- बघा की आता उठल्यात दिला अर्ध पातीला चहा करून आता पिऊन रिकाम्या जायला अजून तासभर तिथं बसत्याला
कशी पूजा तिकडून फोटो फेकून घालतीस म्हणशील तिला
मामी सगळा चहा बी संपला बघा
ही माझी मोठ्या पोरीची पोरगी आहे बर का.
सकाळ सकाळ नानानं तेवढं रडविलं
तिसऱ्या नंबरची. आणि सगळं तिनं केलंय बघा हे सकाळ सकाळ उठून तिने.
हे स्वामी किती
लेकराला माहिती नसताना सध्या केलंय बर का मंडळीनं. तुम्ही म्हणताल मजाक म्हणायले. मजाक नाही. मजाक नव हे काय नव हे खरं खरं रेल केलंय तिनं सगळं अन्न पाणी.
बाई रेशमा आता मात्र उठावंच लागतंय मग आता काय खरं नाही रानात बसायचं खरीला
बघा आता जानूबाई अंगाला पाणी कवा लावती कुणाला ठाव खाय आता जानूबाई तर कामातच आहे बिजी. अहो तुम्हाला आमंत्रण
हम्म, ए तुम्ही सासू ना पट्टीशी उरकून घ्या तुमचं पुन्हा तुमची तिकडे एंट्री व्हायची रानामध्ये जेवायला.
आंघोळ करून या की माय तुम्हाला आमंत्रण दिलेलं असतंय की.
मग टाळ भरायले टाळ भरायले
हं? माय सासूची टाळू पडली काय बरा
कोण टाळू भरायले
तीच बरं स्वतः स्वतःची टाळू भरली
हं, घ्या आता पटपट सगळं इथं उरकून घ्या इथलं काम संपलं आता डायरेक्ट तिकडे पण आता रानामध्ये सगळे शेण लागायचे आता पुन्हा म्हणा एकदा येळ अमावस्याच्या सगळ्याला
बर
हार्दिक हार्दिक शुभेच्छा
हार्दिक शुभेच्छा सगळ्याला हार्दिक
येळ अमावस्याच्या सगळ्याला अजून डबल माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा धन्यवाद मंडळीनो.
सगळ्यांनी रानात जाऊन असंच
आंबील प्यायला या रानात सगळेजण असंच रानामध्ये करा. सगळेजण असंच शेतीमध्ये पूजा अर्चा करा ते वेदा दाखवा मोटराला. काही रबी ही पिरली असेल गहू ज्वारी त्यात येऊन येळ आमुषा करा शेतकरी मंडळीनो.
आणि आमच्या आंबील प्यायची असन तर या
आणि कुणाला कुणाला आंबील प्यायची असेल तर माझी.
सर्वांना स- सगळ्याला य- सगळ्याला येळा मुशाच्या ना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आईच्या हाताची ना आंबील प्यायला या बघा आई लय आंबील मस्त बनवते या सगळेजण या आईच्या हाताचा आंबील प्यायला मी जाते आता
आणि लवकर या जानू मावशी सुनाला घेऊन.
आंघोळीला जा
नाही येणार
बरं झालं की आमची आंबील गुगरी वाचल तेवढे
नाही आला तर बरं झालं. आमचं तरी वाचल माय अन्न
आता एवढं
ती बेसनाच्या
पाणी.
टिंगारल्यावानी बोलल्यावर नाही येणार म्हणल्यावर
वड्या बघ येतात का बेसनाच्या वड्या
करायच्यात की हो
करायच्यात ना मला लय आवडतात बघ.
ए बस करा एवढी.
काय करा की पाणी मग.
पाणी टाक ना त्यात
हे घे पाणी उलसं.
दही आणायला पाहिजे होतं बघ मामा.
थांब थांब आताच नको टाकू अं, काय करायचं ना?
हा.